युथ स्पोर्ट्स फाउंडेशन अमरावतीतर्फे तिसऱ्या Youth Fighters Open Taekwondo Championship स्पर्धेचे आयोजन. माननीय आमदार व माजी खासदार राणा दापत्यांकडून स्पर्धेचे उद्घाटन. स्पर्धेमध्ये ऑल धुळे जिल्हा तायक्वांदो व कराटे प्रशिक्षण केंद्राचा सहभाग. युथ स्पोर्ट्स फाउंडेशन अमरावतीतर्फे तिसऱ्या युथ फायटर्स ओपन चॅम्पियनशिप स्पर्धेचे अमरावती या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. देशभरातून तायक्वांदो खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धेमध्ये ऑल धुळे जिल्हा तायक्वांदो व कराटे प्रशिक्षण केंद्र धुळे यांचा देखील सहभाग होता. प्रमुख प्रशिक्षक हेमंत कुलकर्णी, आर्यन कुलकर्णी, अब्रार बेग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण केंद्राचे पंधरा खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला. पैकी दहा खेळाडूंनी मेडल मिळवले. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय आमदार रविभाऊ राणा यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार नवनीत राणा, जिल्हा क्रीडा अधिकारी अमरावती व विविध मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन करण्यामागे प्रमुख हेतू देश पातळीवर उत्कृष्ट खेळाडू निर्माण करणे हा आहे. अधिक माहिती देताना मान्यवर म्हणाले की,
आणि कोणाकोणाला जिंकायचं बरं हा मैदान, हात वरती करा. वा, व्हेरी गुड. अँड एकदा तुम्ही तुमच्यासाठी जोरदार क्लॅप करून तुमचे अभिनंदन करा. देखो, आप सब विनर आहे, तुम्ही सगळे विनर आहे. किती विद्यार्थी आपल्या ओळखीचे असतात शाळेत? खूप आहे ना? ट्युशन मध्ये किती असतात? पण मैदानात कोण कोण आलाय? तुम्ही लोक आहे ना? तो जो मैदानात आला तो विनर आहे. आज फक्त मेहनत करायची, तुमच्या बेस्ट द्यायचा. हंड्रेड पर्सेंट कोण देणार आहे आणि नाईन्टी नाईन कोण देणार आहे? किती आहे? बाई बाबा, एकच आहे रे तू. हंड्रेड पर्सेंट किती मुलं देणार आहे ते हात वरती करा. पेक्षाही हुशार दिसते मुलं सगळे. हंड्रेड. जिल्हा क्रीडा अधिकारी दादा, मी आपण जेव्हा आर्चरीची सुरुवात केली, आज दोन मुली गोल्ड मेडल घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं ते गोल्ड मेडल घेतल्यानंतर त्या मुलींना आज क्लास वनची जेव्हा जॉब लागल तर सगळ्यात जास्त या ग्राउंडला, या आर्चरी मैदानला आणि आर्चरीसाठी जेव्हा केंद्रामध्ये पाठपुरावा करून आपण पैसे आणले, त्यांना कुठे ना कुठे बरेचसे मुलं class one officer, class second officer या खेळातूनच निर्माण झालेले आहे. तर आपल्याला नाव करायचं आहे ना, मोठे व्हायचं आहे ना? आज आम्ही तुमच्यासारखे जोर जोराने क्लॅपिंग केली पाहिजे की नाही केली पाहिजे? मग खेळा तर कशा लागेल? छान, एकदम छान खेळायला लागेल. आणि सगळ्यांना खूप खूप all the best, God bless you. आणि जेवढे पॅरेंट डोळे लावून बसले ना उपाशी तपाशी, आम्ही तसे झालो आहे. तुम्हालाही सुद्धा, कारण मला माहित आहे आई वडील होणं आणि आई वडिलांनी मुलांसाठी कष्ट घेणं, संघर्ष करणं, त्यांच्यासाठी वेळ काढणं, त्यांच्यासाठी इथपर्यंत आणणं. तुम्ही खूप लकी आहे की तुम्ही वेळ देऊ शकतात. असे बरेचसे पेरेंट्स आहेत जे कामामुळे आपल्या मुलांना वेळ देऊ शकत नाही आणि तुमच्यामुळे बरेचसे मुलं निर्माण होऊन स्पोर्ट्स जगामध्ये खूप पुढे जातील. आणि भारताच्या बाहेर जाऊन जेव्हा आमची मुलं मैदान जिंकतात तेव्हा आमच्यासारख्या लोकांना सगळ्यात जास्त गर्व होते आणि आम्ही त्यांचा सत्कार करतो. त्यांच्या सत्कारापेक्षा आपले सगळे पेरेंट्सचे सत्कार आम्ही हात जोडून तुमच्या सगळ्यांचे करतो की तुमच्यामुळे या मुलं सगळे या मैदानपर्यंत आले. तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. एकदा जोरदार हिप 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 हिप.
बरोबर की बरोबर? शुभेच्छा आहेत. जिंकतील त्यांनाही शुभेच्छा आहे. आणि खेळ हा आनंदामध्ये खेळला पाहिजे, उत्साहामध्ये खेळला पाहिजे आणि जीवनामध्ये खेळ हा हाच असा असतो, असा गेम आहे की नेहमी आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आठवण राहते की आपण कुठल्या मातीमध्ये, कुठल्या स्टेडियममध्ये, कुठल्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला. हा आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण राहते आणि त्या क्षणाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देईन. जास्त काही बोलणार नाही, पण यांच्या आयोजकांसाठी सगळ्यांनी, ज्यांनी आयोजन केलं त्यांच्या जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी आयोजन केलं, या ठिकाणी चांगल्या सगळ्यांना संधी दिली, म्हणून आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.